भया जाते बाई आता भाऊजाईकडं आणि भावाकडं, लय दिवसाचं चाललं होतं. आता जाते आणि मस्त मस्त राहून माहेराला खाऊन पिऊन येते बाई आता. चला वहिनी.
या महिन्यानं चाली बाई, आता मला बसू नाही द्यायचं. आता गोड धोड करायला लाईन सुधारले तर आणखीन वाळून टाकीन बाया.
भया चला बाई. वहिनी, मी आले.
आल्या वय, बसा.
भया बसते भया. कसं काय चाललं वहिनी?
बसा बाया, बरं आहे बाया. आणि याच्यात काय आणलं?
बाई, मी साड्या आणल्या ना.
बाई, कायमचीच राहायला आली काय नो बाई?
काय म्हणल्या?
काय नाही वा, तुम्हाला नाही, तुम्हाला काय.
कस काय चालत? तुम्ही तर लय सुधारले बाई. मी तर 2-3 महिने आले नाही तर काय सुधारले लगे तुम्ही?
आता तुम्ही आल्या ना, आता वाळून जाईन मी.
कस काय?
मग आता शिरा गरा पोहे करायला लावत्या ना. आणि बाई, काय आणलं वा?
भया द्या ना, तुम्ही काय बॅग धरून आल्या सारखी.
आवाज द्या ना, कधी आल्या तर मोठ्याची येत्यात.
अहो द्या ना एकच लाडू.
हा.